मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या. तर मी आंघोळ बिंघोळ करून आलेलो आहे. गंध बघू शकता तुम्ही, म्हणता गंध कुठे, तर तो कसा खाली झाकलेला आहे. आणि मंडळी, तर तुम्ही म्हणता कपडे, कारण कपडे काल आपण तिसरा पारा 4-5 वाजता घातले, त्याच्यामुळं कायला घरच्याला ताण द्यायला धुवायला, त्याच्यामुळं काढलेच नाही, तेच घातले. आणि आपल्याला आणखीन आपलं दुसरं कडं 7-8 एकर आहे, तिथं तुरीत गवत आहे, ती गवत काढायला जायचे, आज जायचं उद्या जायचे कधी बघा तुम्ही, तरी आपण घरी घरीच काढणार, बाया लावल्या ते, तर ते घ्यायला लागल्यात 25,000 रुपये, 5 एकराचे 25,000 घ्यायला लागले फक्त 5 एकराचे. बाकीचे आपले 2 एकर हे काय म्हणतात ते सरकी तुरीत गवत झालेलं आहे, जायकीन तुम्हाला आपल्याला घरीच काढायचं आहे. आणि मंडळी, हे व्हिडिओ तुम्ही ज्या दिवशी काढा त्याच्या दुसऱ्या दिवशी नाही, त्याच्या तिसऱ्या दिवशी असाल, कारण की यूट्यूबवर आपल्याला कसं आलं आहे की यूट्यूबचं आपल्याकडून काहीतरी चुका झाल्यात, व्हिडिओ डिलीट करत नसतात, आपल्याकडून चुकीने व्हिडिओ डिलीट झाले, आपल्याला शॉर्ट टाकायचे नव्हते, पण आपण तरी पण शॉर्ट टाकतो होतो, कारण की जाऊ द्या, मनाला वाटतं जे मनात येतं आपण ते करून टाकतो, डायरेक्ट शॉर्ट टाकत होतो. तो काल 10-15 मी शॉर्ट टाकली, यूट्यूबने आज डायरेक्ट 24 घंट्यासाठी मला काहीतरी मॅसेजच दिला आहे, 24 घंटे व्हिडिओ अपलोड करता येणार नाही, 24 घंटे व्हिडिओच अपलोड होत नाही, फुल नाही हाफ नाही, शॉर्ट ते कसलाच नाही. कालचा जो आज मी ब्लॉग बनतोय तो आजचा ब्लॉग मी काल शूट केला होता, एडिट विडिट करून अपलोड करतो, तो अपलोड होतो ना. आजचा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. आणि आपण जो काढतो ना ह्यो आज येणारा जे आहे ते उद्या दिसेल, पण आज ह्यो जो काढतो ना तो परादिवशी दिसेल तुम्हाला. आणि ज्या दिवशी तुम्ही पाहत असाल त्या दिवशी दुसराच असं म्हणजे घडामोड घडामोड आता ब्लॉगच्या थोड्या घडामोड होणार आहे, कारण की एक दिवस पण आपण त्यांची 5-6 दिवसात चॅलेंज घेतलं होतं, पण ह्या प्रॉब्लेममुळं स्वतःच प्रॉब्लेम आपण आणला तो यूट्यूबची चुकी नाही त्याच्यात, आपलं स्वतःची. तर आपला एक दिवसाचा खाणं नाही मानता येणार, एक दिवस पुढं टाकला आहे, पण आपला तरी आपल्याला लॉस झाला ना मध्ये, कारण सलग आपलं डेली ब्लॉग बनायचं चॅलेंज आहे, तर मध्ये एक दिवस गॅप खाऊन आपल्याला पण एक दिवस म्हणजे 24 घंटे, 24 घंटे उद्या होऊ शकते, कारण 24 घंटे म्हणले एक दिवस एक रात्र म्हणजे आपण दिवसा टाकतो, हा एक व्हिडिओचा घोळ होणार आहे, तर समजून घ्या. आणि चला ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉगला फॉलो लाईक शेअर सबस्क्राईब करा, आणि ब्लॉग कसे वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मेहनत करायची. मी त्या दिवशी का म्हणलं तुम्हाला, कोणचा कंटेंट असू द्या, काही कुणाचं ऐकायचं नाही, हे कंटेंट आणि ते कंटेंट सापडीत बसायचं नाही. कॅमेरासमोर चालू करायचं, कॅमेरा बाग बाग जे म्हणता येईल ते बोलायचं. व्हिडिओ व्हायरल जात नाहीत, पण व्हिडिओ एकदा व्हायरल जाऊस तर थोडं सातत्य ठेवायचं. व्हिडिओ व्हायरल जायला लागलो तुम्हाला लगेच कळून, कारण की हा समज 10,000 दोन व्हिडिओ आहेत, एक 10,000 दुसरा 10,000 गेला, तर पहिल्या 10,000 पहिला व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यात तुम्हाला काय वाटतं बघायचं, किती लोकं पाहतात, किती लाईक करतात, किती काय करतात, अर हे करतात तुम्ही ब्लॉगिंग असे करता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही बोलता. मग ज्याच्यात 10,000पैकी लोकांनी तुम्हाला मी म्हणतो 50 लोकांना लाईक केला, बाकीच्या 0 लोकांना लाईक केला. ज्या 50 लोकांना लाईक केला, ज्यांना ते कंटेंट आवडतं ते कंटेंट सुरू ठेवायचं. कंटेंट शोधायचं म्हणलं लय सोपं आहे हो, आपल्यातच आहे. फक्त धैर्य सातत्य नाही सोडायचं. धैर्य सातत्य हे नेहमी ठेवायचं. कारण की आज आपल्याला 12-13 दिवस झाले तर आपण डेली ब्लॉग बनतो. आता यूट्यूबवर डायरेक्ट आपल्या आयडीला व्हिडिओ अपलोड नाही करण्यासाठी नाही करता येणार, वरून यूट्यूबकडूनच प्रॉब्लेम आला तरी आपण व्हिडिओ बनवतो. कारण की माझ्याकडे आज टाकायला व्हिडिओ बी उद्याच्यासाठी परवाच्यासाठी मला डेली ब्लॉग बनवणं आहेच. कारण की आज जरी राहिलं, आज नाही झालं पण मग मला कसं तरी वाटतं आहे. पण आजचा व्हिडिओ बघू दुपारी जर चालू झालं, पण आज टाकल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. कारण की आपल्या चॅलेंजमध्ये आपल्या घोटाळा हो राहिला ना. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, बघू प्रॉब्लेम काय होतं सांगतो तुम्हाला. तर मंडळी इकडे आपली झोपडी, हे आपलं 7-7.5 एकर जमीन आहे. हे पाठीमागे सगळी आपली तुरे बघू शकता तुम्ही. पट्टा सगळा सगळा आपला आहे, सगळा पट्टा. आणि इकडं झाडं दिसते, झाडाच्या पलीकडे बी आपली सरकी, एका एक एकर सरकी आहे. आणि इकडे 6-6.5 एकर तूर आहे. तर आपल्याला आता ते असलं गवत झालेलं आहे, कोयते आणलेले आहे. तर भाव इथं गेला, थोडं काम आहे त्याला, तर ते येतो. तर आपल्याला काय करायचं आहे, गवत फिवत सगळं सगळं टोटल काढायचं आहे. ह्याच्यातलं सगळं मोकळं करायचं, गवत गवत मोठं जे गवत आहे ना तिथे कोयत्याने तोडायचं आहे, काढून घ्यायचं आहे. जसं येईन तसं उपटून कोयत्याने वगैरे वगैरे. तर भाव गेलेला आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत पहा. आज आपल्याला शेतकरी म्हणलो काम करावंच लागत, लाज कोणच्या काम माहीत नसते. तर आता तुम्ही कंटिन्यू करा फक्त. आईला ही बॉटल काय हातातून सटकली बघ. तीन कोयते तर आम्ही दोघंच येतं. तर झटपट आपल्याला आपल्या लोकेशन जावं लागेल ते लिंबा झाडाखाली. आणि आता बघू याची सुरुवात करायला लागेल. खूप जंगल तर लय जंगल आहे मंडळी, वाटत नाही, कारण की तूर आहे ना, तूर मोठाली झालेली आहे, त्याच्यामुळे ते गवत तर असणारच आहे. तर बारकाला काही गवत आहे, हरळ वगैरे, आता त्याला तर काही पर्याय नाही आहे. उपटायला तर उपटू, नाहीतर बघू. ब्लॉग कंटिन्यू करा. तर आलेलो आहे लोकेशन ठिकाणी. इथं बाटली वगैरे एकदा आपला मपराला अटकलेली आहे. तर आता भाव व्यवस्था आपल्याला काही का कुठानं करावं लागणार आहे. तर लय मोठं गवत आहे, लय मोठं काय काय पाजून असलं जंगल साफ करायचं आपल्याला. तर आता तुम्ही आहेत माझ्या संग, मी तुमच्या संग, तुम्ही कंटिन्यू करत राहा. तर करू आपल्या कामाला सुरुवात. तर चला कंटिन्यू करा.
तर पाहत राहा तुम्ही, कंटिन्यू करत राहा. मंडळी, आपण त्याच्यानंतर आपण मधीच व्हिडिओ बंद केला होता आणि आपण आता कमीत कमी चार रांगी निम्म्याच्या पार निम्मे तुम्ही अंतर पाहू शकता तुम्ही, 1 किलोमीटरचं अंतर असेल तर 1 किलोमीटरच्या अंतरात लांबीला तर आपण निम्म्यात अर्धा किलोमीटरच्या रांगी आपण समज चार रांगी लावून आलो अर्धा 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 किलोमीटरच्या, म्हणजे उपटून हातं बितं तुम्ही बघू शकता. आपल्याला 2-2.5 घंटे झालेले आहेत आलेलो. तर तुम्ही हे ढिगुरे बघू शकता आणि गवत काय कमी नाही. हे हे ढिगुरे तुमच्या समोर येतं. हे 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 बघा, हे रांगी घेऊन गेलतो आपण समज ती बरं का, कडीची एक, दोन, तीन, ते एक, चार, चार रांगीतलं गवत काढलं आपण. इतकं भयानक होतं ते, बापरे. तुमच्या समोर आहे, पाहू शकता तुम्ही, इतकं भयानक. तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो, तुम्हाला खोटं वाटत असेल तर. तुम्हाला खोटं तर वाटणारच नाही, पण तुम्ही पाहत राहा. हे बघा, हे बघा, इथं ढिगुल, इथं थोडं बारीक आहे, पुढं पुढं असं ढिगुल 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 ढिगुल. हे याच्यात जिथं नाही तिथं, जिथं नाही तिथं असले ढिगुलच आहेत ना, तुम्हाला जिथं दिसत तिथं. हे पहा मंडळी, पाहत राहा फक्त तुम्ही. पार असं निम्म्यात म्हणजे आर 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 बाबा बाबा बाबा, निम्म्यात निम्म्यात नाही निम्म्यात. हे हे चार रांगी इथून तर त्या कडीपर्यंत असलं ढिगुल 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 घेऊन आपण आता मस्तपैकी आता तर आता काय करणार आहेत आपण, आणखीन दोन रांगी नाही, चार रांगी लावणार आहेत आणि आपण जाणार आहेत घराकड, कारण की आपलं घरीच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आपण उद्या येऊ शकतो, उद्या लवकर येऊ. 4 दिवस गेला, 8 दिवस गेलं तरी काय वाटणार नाही, कारण की आत्ता आपण आता आज उशीर आलतो, उद्या सकाळ सकाळी येणार, सकाळ सकाळी भरपूर येणार, मग तिसरा बारा येणार. म्हणजे उद्या उद्या आपलं असं आहे की उद्या निम्मं फायनल करायचं आपल्याला, आणि आणखीन 2 दिवसात आणखीन निम्मं फायनल, 2 दिवसात आणखीन निम्मं फायनल. म्हणजे आता दिवस धरून 3 दिवसात सगळं नीट झालं पाहिजे हे रान. तर तुम्ही ब्लॉग न आता आम्हाला काय बोलायचं होतं माहिती आहे का, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, पण गडबडीत ते झालं.
मला सर्दीच आहे ना हो, काय धोरण आहे? 15 दिवस झाले सर्दीच आहे ना. गोड बेंट किती गोड सर्दीच आहे ना. काय झालं काय मेळ करून हात गळून चालला. तर आपले ब्लॉग कसे वाटते तुम्हाला कमेंट करून सांगायला विसरू. ब्लॉग आवडत असेल तर तरी पण लाईक शेअर करा, नसेल आवडत तरीही करा लाईक शेअर सबस्क्राईब. आपले ब्लॉग तर तुम्हाला आवडत असेल, आपल्याला सगळा कंप मानव आहे. तर ध्यानात आली एक गोष्ट, Chocolate apple, green apple, green apple chocolate आहे. आपल्या लहान भाऊ गेला तर मग अशी, तर त्याने येता येता आणलं होतं. तर कसं लागतंय बघ बघून. ग्रीन ॲपल बाप म्हणतो शपथ तोंडाला चवच आली. मस्तपैकी झकास झालेलं आहे. आपण सहा रांगी पार निम्म्याच्या निम्म्याच्या पुढे पुढे नेलेलं आहे. आणि आता झालेलं आहे घरी जायची वेळ. आता वाजलेलं आहे 2. आपण आलो किती वाजता? 12 वाजता. चालू किती वाजता? 2 वाजता घरी. आपण पार लई नेलं. आम्ही जर कुठाने केले असते तर निम्म रानाच गवत काढत झालं, निम्म निम्म. तर तुम्हाला ती मग व्हिडिओ कट केला, त्याच्यानंतर आणखीन 4 रांगी घेतल्या. पहिल्या 4 होत्या, पहिल्या 4 होत्या म्हणजे 8 रांगी, 6 काय 8 रांगी झाल्या. तर या ठिकाणी आपल्या ब्लॉगला एंड करू. ब्लॉग आवडला असेल तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. नाही आवडला तुम्हाला तरी पण लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघू वाटत असेल नसेल तरी बघत जा, नाही तर बघत जाऊ नका. पण आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत कोयत्या सकट बाय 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 बाय. हर हर महादेव.